मार्गदर्शक त्या मतदारसंघाचे आमदार आदरणीय सोळके साहेब जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश्वर अहमद चव्हाण चे सहकारी राजभो मुंडे जयसिंग भैया सोळंके ज्ञानेश्वर तात्या होरमाळे सय्यद शाकेर सर दरेकर नाना डॉक्टर मयुर सावंत श्वर मुंडे बासाहेब जाधव सुनील शिलगारे माधेवराव तोंडे यांनी प्रस्तावित केलासे तालुक्याचे अध्यक्ष अमोलजी जगताप उपस्थित स्टेजवरील सर्व मान्यवर या ठिकाणी प्रवेश केलेले माजी नगरसेवक बालासाहेब जाधव माजी नगरसेवक शेख गव्हाणबाई माजी नगरसेवक चोखरामचे गाय समुद्रे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रमोदनरावजी चव्हाण माजी उपाध्यक्ष अनिलभाई खुरेशी आमचे मित्र ईशोरराव गायके त्यांच्याबरोबर आलेले दे सर्व त्यांचे सहकारी त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मी स्वागत करतो आणि आजच्या ह्या कार्यकर्त्याच्या मेळण्याच्या निमित्तानं दारूळ तालुक्यातील पंचायत समिती जिल्हा परिषद व नगरपालिकेच्या च्या निमित्तानं हा जो मेळावा या ठिकाणी घेतलेला आहे ह्या मेळाव्याच्या निमित्तानं मी आपल्याला एवढंच सांगतो की ह्या दोन्ही संस्था कार्यकर्त्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाच्या आहेत ह्या संस्थेच्या माध्यमातून आपले कामं ह्या ठिकाणी होत असतात नगरपालिकेच्या माध्यमातून ह्या शहराचा विकास त्या ठिकाणी झाला पाहिजे त्या माध्यमातून हो आजची ही निवडणूक आहे मागच्या वेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीत होतो त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष या ठिकाणी निवडून आणला आज आम्ही दादाबरोबर ह्या ठिकाणी काम करीत असताना जयसीपाईने सांगितलं की दोन हजार बाराला दोन हजार बाराला सोबत होतो दोन हजार तेराला आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला मधले दहा वर्ष आपल्याशी आम्ही विरोधात होतो की पोलीसशी निवडणूक त्या ठिकाणी लढवली कालच्या निवडणुकीमध्ये तिकीट मिळालं नाही तरी एक लढवला कार्यकर्ता म्हणून मी कालच्या वेळेशी सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक लढविली कुणी मला उभं करावे प्रश्न येत नाही कारण दोन हजार नऊला ज्यावेळेस लोकसेला कुणीही या जिल्ह्यामध्ये उभं राहत नव्हतं उभारणारा मी एकटा कार्यकर्ता आहे त्याच्यामुळे स्वर्गीय बाबुरावजी आडसकर साहेबांच्या माध्यमातून शून्यातून झेल निर्माण करून राजकारणामध्ये काम करीत असताना कुठलाही पद नसताना एक वेळेस जिल्हा परिषदचं फक्त पद आमच्याकडे असताना त्या पदाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना न्याय देऊन आजपर्यंतची माझी इथली ही राजकीय वाटचाल या ठिकाणी केलेली आहे त्याच्यामुळं निश्चित कार्यकर्ता हाच केंद्रबिंदू बांधून आम्ही त्या ठिकाणी काम करतो आज आम्ही तुम्ही जे सांगताल नगरपालिका असाल जिल्हा परिषद असेल त्या माध्यमातून आपण चांगलं काम या का ठिकाणी उभा करू आज ला शहर बघितल्यानंतर बाळासाहेब जाधव यांनी जे भाषण केलं ते खरोखर खरं आहे कारण ह्या शहराचा विकास करायचा असेल तर स्थानिक आमदार त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे ह्या शहरामध्ये जर आपण बघितलं असेल बाजूचं केस शहर आणि आपलं धारूळ शहर याचा जर फरक बघितला तर केस शहर दहा पंधरा वर्षापूर्वी खूप लहान होतं आज तेच केस शहर ह्या शहरापेक्षा चौकट झालेलं आहे कारण त्या शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय झालेली आहे त्या शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून मोठमोठे कामं त्या ठिकाणी झालेले आहेत त्या ठिकाणी चांगल्या शाळा त्या ठिकाणी झालेल्या आहेत तीच परिस्थिती जर आपल्या धारू शहरामध्ये करायची असेल तर ह्या ठिकाणीसुद्धा विकासाचे कामं ह्या ठिकाणी आपल्याला करणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही करणार आहेत कारण मागच्या बऱ्याच दिवसापासून त्या ठिकाणी तुम्ही निधी आणलेला पण तो खर्च होत नाही तरी आपण सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी माझं एकच सांगणं आहे की तिकीट एकालाच तिक मिळणार आहे मागणारे इच्छुक चार चार पाच पाच झालेले त्याच्यामुळं समोरचा उमेदवार कसा येईल त्या माध्यमातून हो आपल्याला आपला उमेदवार त्या ठिकाणी द्यावा लागेल मागणी करणं हे कार्यकर्त्याचं काम आहे परंतु तिकीट कोणाला द्यायचं हे दादा या ठिकाणी ठरवितील आपण सर्वांनी सुद्धा कुठलाही गट न करता त्या ठिकाणी काम करायचं आज धारूड शहराची व धारूड तालुक्यातील अवस्था अतिशय वाईट झालेली आहे मागच्या महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये आसळगावचा मोठा पूल असेल आसळगावचा लहान पूल असेल वरफळीचा पूल असेल आंजनदेवचं पूल असेल रोहिरावचा पूल असेल ते फुलं त्या ठिकाणी मागच्या पाण्यामध्ये त्या ठिकाणी पडलेले आहेत ते सुद्धा ह्या ठिकाणी होणं गरजेचं आहे शेतकऱ्यांना तर सरकार ह्या ठिकाणी मदत करायला लागलेलं आहे परंतु अजून जास्तीची मदत जर ह्या ठिकाणी झाली तर त्याचासुद्धा फायदा आपल्या ह्या तालुक्यातील लोकांना ह्या ठिकाणी होणार आहे आज मी आपल्याला एवढंच सांगतो की जसा आम्ही राजमोहांना असतील मी असल दादा असल एकत्र आलो तसा कार्यकर्त्यांनी सुद्धा एकत्र यावं नाहीतर उपचार काहीतरी आपलं महत्व वाढवण्यासाठी इकडं तिकडं या ठिकाणी जाऊ नये ही नगरपालिका या ठिकाणी टाव्या आल्यानंतर या नगरपालिकेचा दादाच्या माध्यमातून चेहऱ्या बदल आपल्या ह्या జిల్ పంచు చాలా కావడికీచే కాదు సర్వీ కావడో థాంబో జయ హిందయ భారా